हरिओम. माझं नाव Hemantsinh Pailwan, कार्यकारिणी सदस्य, पुणे उपासना केंद्र. साधारणतः जानेवारी 1999 पासून, म्हणजे मी इयत्ता सातवीत असल्यापासून बापूंकडे यायला सुरुवात झाली. आधी आजी वडिलांबरोबर यायला सुरुवात झाली. मग हळूहळू जसजसं कळायला लागलं तसं तसं Bapu कार्यामध्ये सहभाग वाढत गेला आणि मग अशा प्रकारे पूर्णपणे Bapu कार्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालो. इसवी सन 2009 साली 16 मे 2009ला मी पुण्यातनं नागपूरला गेलो माझ्या ऑफिसच्या कामानिमित्त आणि नागपूरवरनं रायपूर म्हणजे छत्तीसगड राज्याची राजधानी रायपूर इथे मी पोहोचलो 17 मेला. 2 दिवस माझं ऑफिसचं काम झाल्यानंतर 19 मे रोजी मी रायपूरवरनं परत पुण्याला येण्यासाठी परतीचा प्रवास सुरू केला. रात्रीची 11:30ची रायपूर नागपूर एक्सप्रेस होती, ज्याच्यामध्ये माझं तिकीट जनरलचं होतं, पण प्रचंड गाडीला गर्दी असल्यामुळे मी जनरल डब्यामध्ये नाही जाऊ शकलो. सो मी रिझर्वेशनच्याच डब्यामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि म्हटलं बघूया पुढे काय होतं ते बघूया. यानुसार मी रिझर्वेशनच्या डब्यात गेलो, पण तिथेही खचाखच भरलेली गर्दी, म्हणजे मुंगी शिरायला जागा नाही अशा प्रकारची अवस्था तिथे होती. त्या अवस्थेतही रात्री 11:30ला मी त्या ट्रेनमध्ये आतमध्ये शिरलो, दारात उभं राहिलो आणि माझी बॅग, माझी जी ट्रॅव्हलिंगची बॅग होती ज्याच्यामध्ये माझे संपूर्ण कपडे, माझे सर्व डॉक्युमेंट्स, ऑफिसचे डॉक्युमेंट्स जे मी कामानिमित्त घेऊन गेलो होतो ते, माझे आयडेंटिटी कार्ड्स, असे सगळे महत्त्वाची कागदपत्रे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी साई सच्चरित्र ग्रंथ आणि श्रीमद पुरुषार्थ ग्रंथराजाचा प्रथम खंड सत्यप्रवेश हे वाचनासाठी घेऊन गेलो होतो. कारण ऑफिसचं काम संपून हॉटेलवर परत आल्यानंतर ही ग्रंथ वाचता येईल म्हणून या उद्देशाने मी हे दोन्ही ग्रंथ घेऊन गेलो होतो. सो ही महत्त्वाची सगळ्या गोष्टी त्या बॅगेमध्ये होत्या आणि उभं राहायला जागा नसल्यामुळे मी ती बॅग दरवाजाच्या मागे जे कंपार्टमेंट्स असतात त्या कंपार्टमेंटमध्ये मी ती बॅग ठेवली आणि मी पूर्ण रात्रभर हा प्रवास हा उभा राहून केला, कारण जागा आतमध्ये बसायला जागा नाही आणि उभं राहायला बसायलाही जागा नव्हती दरवाजामध्ये. पहाटे साधारणतः एक 4च्या दरम्यान, 4-4:30च्या दरम्यान इटवारी म्हणून नागपूरच्या अलीकडे एक स्टेशन आहे, त्या हा स्टेशन क्रॉस करून पुढे एका छोट्याशा स्टेशनवर जिथे फक्त 2 प्लॅटफॉर्म होते अशा स्टेशनवर ही आमची एक्सप्रेस येऊन थांबली. कदाचित सिग्नल लागला असेल किंवा सिग्नल मिळाला नसेल म्हणून. तर बराच वेळ ती गाडी सिग्नल मिळाल्यामुळे थांबल्यावर त्याच्या प्लॅटफॉर्मच्या दुसऱ्या बाजूला एक ट्रेन उभी होती आणि बरेच प्रवासी मग ह्या आमच्या एक्सप्रेसमधनं उतरले, कारण बराच वेळ झाला ट्रेन हलत नव्हती म्हणून, आणि मी पण त्याच्यातनं उतरलो आणि समोरच्या ट्रेनमध्ये जाऊन समोरच्या नेमक्या दरवाजामध्ये मी बसलो आणि बसल्या बसल्या पाठ टेकली. पाठ टेकल्यानंतर मला झोप कधी लागली कळलंच नाही आणि अचानकपणे जाग आली आणि जाग आली बघतो तर पुढे काय, समोर ट्रेन निघून गेलेली. हे माझ्या पूर्ण शरीरावर अक्षरशः मी भीतीने कापत होतो की अरे आता काय, माझे डॉक्युमेंट्स नाही, माझ्या खिशात पैसे नाही, आता मी करणार तरी काय. हार्डली माझ्या खिशामध्ये, वरच्या खिशामध्ये मी 50 रुपये फक्त ठेवलेले होते, बाकी सगळे पैसे मी त्या बॅगमध्ये ठेवलेले होते. मग अशा परिस्थितीमध्ये मी त्या प्लॅटफॉर्मवर कोणी नाही, एका व्यक्तीला विचारलं, अचानकपणे तो शिपाई तिथे भेटला, म्हणलं नागपूरची ट्रेन गेली का? तो म्हणे हो, 15-20 मिनिटं झाली नागपूरची ट्रेन गेली, तुम्ही काय करत होता? म्हटलं असं असं झालं, मला अचानक झोप लागली, कारण रात्रभर माझी झोप झालेली नव्हती, मी उभ्याने प्रवास केला होता. म्हटलं नागपूर किती लांब आहे? तो म्हणला Railway नी म्हणजे तुम्ही प्लॅटफॉर्म पटरीने चालत गेला तर अर्धा तास लागेल, तुम्ही एक काम करा, बाहेर जाऊन रिक्षा करा, तुम्ही 15 ते 20 मिनिटात नागपूर Railway स्टेशनवर पोहोचाल. मी धावत पळत Railway स्टेशनच्या बाहेर गेलो, रिक्षा स्टँडवर एकही रिक्षा उभी नाही, 2 रिक्षा मिळाल्या पण एकही जण नागपूर Railway स्टेशनला यायला तयार नाही. अशाच अवस्थेत मी पळत पळत मेन रोडला पोहोचलो. मेन रोडला पोहोचल्यानंतर Bapu कृपेने मला एक रिक्षा मिळाली. ती रिक्षा मी पकडली आणि त्याला म्हणलं कुठल्या अवस्थेत मला लवकरात लवकर नागपूर स्टेशनला पोहोचायचं. त्या अवस्थेत त्या रिक्षावाल्यांनी मला अक्षरशः सकाळी त्यांनी साधारणतः एक 5:30चा सुमार असेल की त्यांनी मला घाई गडबडीत नागपूर स्टेशनपर्यंत पोहोचवलं. Bapu कृपेने माझ्याकडचे जे पैसे शिल्लक होते तेवढेच पैसे त्या रिक्षावाल्याला मला द्यावे लागले. अशी अवस्था आली नाही की मला त्याच्यापेक्षा अधिक द्यावे लागले. अशा अवस्थेत मी प्लॅटफॉर्मवरनं पळत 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 आधी मी तो बघितलं, मी प्रत्येक जणाला विचारत गेलो की जी आता रायपूरवरनं ट्रेन आलेली ती किती प्लॅटफॉर्म नंबरला लागते. तर मी त्या प्लॅटफॉर्मवरती पोहोचलो तो बघतो तर माझा जो डबा होता तो डबाचा नंबर माझ्या लक्षात होता आणि त्याप्रमाणे मी तो डबा शोधत शोधत प्लॅटफॉर्मवरनं पळत होतो. बघतो तर काय, पूर्ण ट्रेन पुन्हा भरली होती, म्हणजे ती परतीचा प्रवास करणार होती. मला आणखीन टेन्शन आलं की आता ज्या अर्थी लोक भरलेली आहेत आणि ही परतीचा प्रवास करणार आहे, म्हणजे साधारणतः मी स्टेशनला पोहोचलो 5:35 पर्यंत आणि ती ट्रेन पुन्हा 6:05ला तिथून हलणार होती. म्हणलं आता ऑलरेडी लोक भरलेली आहेत, अशा परिस्थितीमध्ये मी आता माझी बॅग शोधू कुठे? आणि त्या भीतीमध्ये होतो मी की आता माझे दोन्ही ग्रंथ हरवले आणि त्याचबरोबर माझे सगळे डॉक्युमेंट्स गेले आणि आता मी घरी परत पुण्याला येऊ कसा? ह्या अवस्थेमध्ये मी असताना बापूंचा धावा करत होतो, Bapu काहीतरी करा प्लीज, माझी बॅग मला मिळवून द्या, Bapu काहीतरी करा, माझी बॅग मला मिळवून द्या. आणि मी त्या डब्यात प्रवेश केला. प्रवेश करताना मी ज्या दरवाजात मी उभा होतो त्याच्या पलीकडच्या दरवाजाने मी आत घुसलो आणि मी त्या दरवाजाच्या मागे बघितलं कंपार्टमेंटमध्ये, तर तिथे बॅग सापडली नाही. मी घाबरलो, म्हणलं आता काय खरं नाही. पण काय सुचलं काय कळेना. मी ज्या दरवाजापाशी उभा होतो तिथे म्हणलं एकदा परत आपण पुढे जाऊन बघूया काय होतंय का. मग नेमकं मी ज्या दरवाजात आत शिरलो होतो रात्री 11:30ला, त्या दरवाजापाशी जाऊन बघितलं, कंपार्टमेंटच्या मागे दरवाजा उघडला आणि बघतो तर काय, हा माझी बॅग तिथे जशीच्या तशी होती, त्याच्यातले पैसे तसे होते, त्याच्यातले डॉक्युमेंट्स तसे होते आणि मुख्य म्हणजे माझ्या श्रीमद पुरुषार्थ ग्रंथ राजाचा पहिला खंड आणि साई सच्चरित्र हे जसेच्या तसं त्या बॅगमध्ये होतं. Bapu कृपेने मला माझी बॅग पुन्हा मिळाली होती. मी बापूंना तिथे thanks म्हणलं आणि नागपूरवरनं पुण्याचा परतीचा प्रवास पुन्हा सुरू केला. हरिओम.